बुलडाणा RTO कार्यालयातील वादग्रस्त महिला अधिकाऱ्याने भ्रष्टाचार केल्याचा आरोप, निलंबन करण्याची युवा स्वाभिमानी पक्षाची मागणी. बुलडाणा RTO कार्यालयात कार्यरत असलेल्या सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक राजश्री चौधरी यांची कारकीर्द वादग्रस्त ठरत असल्याचा पाहायला मिळत आहे. शिवीगाळ करणे, त्याचबरोबर कार्यालयीन कामकाजासाठी आलेल्या व्यक्तीच्या कानशिलात लगावल्याच्या दोन घटना समोर आल्या आहेत. या दोन्ही घटनेचे व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल झाले आहेत. तर यास राजश्री चौधरी यांनी आपल्या कर्तव्यात अनियमितता दाखवत भ्रष्टाचार केल्याचा आरोप युवा स्वाभिमान पार्टीचे बुलढाणा जिल्हाध्यक्ष ईश्वरसिंग चंदेल यांनी आज 1 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता केला आहे. मागील 23 जून ते 26 जून या कालावधीत वाहन पासिंगचे कार्यालयीन अभिलेखाची चौकशी करण्याची मागणी चंदेल यांनी केली आहे. परिवहन आयुक्त मुंबई यांच्याकडे केलेल्या तक्रारीत ईश्वरसिंग चंदेल यांनी भ्रष्टाचाराबाबत अनेक धक्कादायक बाबी पुराव्यानिशी दिल्या आहेत. त्यामुळे आता लवकरच या महिला अधिकाऱ्यावर कारवाई होणार असल्याचं बोललं जात आहे. कारवाई ना झाल्यास युवा स्वाभिमान पार्टीच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशाराही चंदेल यांनी दिला आहे.
RTO विभागातील अधिकारी राजश्री चौधरी मॅडम यांच्या विरोधामध्ये गेल्या कित्येक दिवसांपासून आम्ही माननीय आयुक्त मुंबई यांना या ठिकाणी वारंवार तक्रार दिली. तक्रारीमध्ये संपूर्ण यांच्या भ्रष्टाचाराचे पुरावे या ठिकाणी आम्ही आज सादर केले आणि लवकरच त्यांच्यावर कारवाई करा अशी आम्ही या ठिकाणी मागणी लावून धरलेली आहे. त्यानंतर माननीय परिवहन अधिकारी अकोला यांच्यासोबतसुद्धा आम्ही वारंवार या ठिकाणी चर्चा करून या ठिकाणी त्यांचे पुरावे सादर केलेले आहे. आमची एकमेव मागणी आहे की त्यांची लवकर चौकशी झाली पाहिजे. चौकशी अंती त्यांचा भ्रष्टाचार सिद्ध झाल्यानंतर त्यांना या ठिकाणी निलंबित झालं पाहिजे आणि भ्रष्टाचार सिद्ध होणारच आहे. तसे पुरावे आमच्याजवळ आहे, आम्ही ते वेळोवेळी सादर केलेले आहे. आमची तीच मागणी आहे की चौकशी करा, चौकशीमध्ये आम्हाला बोलवा आणि आम्ही ते पुरावे सादर करतो. त्या चौकशी त्या पुराव्याच्या आधारे त्यांना निलंबित करा आणि निलंबित झालं नाही तर येणाऱ्या अधिवेशनामध्ये मान्य आमदार रवी राणा यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी ह्या प्रकरणावर LOQ लावणार आहे आणि जमलं तर आश्वासन समितीच्या वतीनं सुद्धा हे प्रकरण हाताळण्याची आम्ही पुरेपूर तयारी केलेली आहे.
काय नेमकं कशा पद्धतीचा हा भ्रष्टाचार आहे?
हा भ्रष्टाचार म्हणजे आमची एकमेव अशी मागणी आहे की 23/7/2025 ते 26/7/2025 ह्या 3 दिवसामध्ये RTO ऑफिसमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे की त्याचा कोणी विचारही करू शकत नाही. एक जवळपास 40 ते 45 गाड्या एका एका दिवशी या ठिकाणी पासिंग झालेल्या आहे. काही काही गाड्यांना ज्या प्लेट लावलेल्या आहे त्या प्लेट फिटनेस याच्यावर क्रमांक दुसरा आलेला आहे आणि ओरिजिनल ज्या लावण्यात आलेल्या आहे त्या चुकीच्या पद्धतीने लावण्यात आलेल्या आहे. याची पुरेपूर जोपर्यंत आम्हाला माहिती मिळत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी हस्तक्षेप केलाच नाही, परंतु माहिती मिळाल्यानंतर आम्ही पुरेपूर ताकदीनं या ठिकाणी आयुक्तांना ह्या ठिकाणी पुरावे आम्ही सादर केलेले आहे.